तिथं
काय झालंय मम्मी? मम्मी
हा काय आम्हाला तिकडं मध्येच उतरिलंय बाई, लय वाईट आहे. गावाकडे यायचं म्हणलं लय टेन्शन आहे डोक्याला.
बायपासलाच उतरवले.
हा ना, हायवे रोड झाले तर असे भारी, त्याच्यामुळे ड्रायव्हर लोकांना का नाही कुठून नाही. त्या ड्रायव्हर लागली होती झोप. आता कसं काय बोलणार, इतकं बोला वाटलं होतं ना, आपण गप बसलो बावळटवानी. एक तर गावाकडे ना का जिपा नाही भेटत, काही नाही.
काय नाही, आडमार्गी गावे लय.
हा ना, वैताग येतो लय. हा त्या कंडक्टरने आम्हाला लांब पुढे नेलं, बरं झालं आम्हाला त्याने मिरजगावला सोडलं नाही.
हा, परत यावं लागलं असतं मग.
परत माघारी यावं. मी भरपूर दिवस झाला, आता नवीन रोड झाला ना, खरंच लक्षात येत नाही काही घोगरगाव कुठे आहे.
मी गोगरगाव तुझा माझा फोन आला तेव्हा मी तिका तिथं स्टँडवर बसले होते.
हा ना, ते अवघड आहे.
तर बसलोय आम्ही ते पुरी थकल्यात उन्हात तानाचं, लय वैताग आलंय.
ऊन तर लय भयान आहे.
अजून तर लय पुढं जायचंय मम्मी.
ऊन खूप ऊन खूप भयान आहे.
हा ना, त्यांची गाठ पडली नाही मला.
ते मुंडकं दिसतंय का?
चल, गर्दी, ऊन, सगळंच.
बघ कोणची चॉईस
तुझी चॉईस चांगली, तूच घे. माझ्यापेक्षा तुझी चॉईस चांगली मम्मी.
चॉईस नाही तर दोन भाराची घे.
म्हणजे <laughs> बोटापेक्षा ते जोडेच मोठे आता दे मग. दाखव कसे प्लेन मधून नाहीत का?
अगं हे प्लेनच होते नंतर,
हा का?
नंतर प्लेनच होते. का आता नाकातले म्हणजे
हा,
अहो किती जोडी होते पुरीच्या पट्ट्या होत्या, ते कुठे ठेवले तिलाच लक्षात नाही.
त्रिशासाठी पायातले
लय वाजले पाहिजे असे.
आणि वाजले पाहिजे तसे पैसे पण वाचतील आपले. <laughs> होय प्रिशा, प्रांजलला हाय पायातले, हाय ना प्रांजल? नाही तुला तुझं एक काढून टाकलं, ते तुटलंय ते.
लय जड बी नसतं काय.
पायातले घ्यायचे चालले.
तीन हजार ताई, तीन हजार आठशे.
पॅक करायचं का?
हा, पॅकच कर.
पॅक करू?
हा, परत नको ते काढ कर.
ते मम्मी ते हा, ते घेतलेले होते ते एक ग्रॅमला.
ओके ताई जिरा मनी. अर्धा ग्रॅमला किती लागतं?
काय घ्यायचं होतं? तीन हजार सातशे पर्यंत मस्त करतो
चला.
पॅक करायचं
हा, पॅकच कर.
पॅक करू.
हा, परत नको ते काढ कर. ते मम्मी ते हा, ते घेतलेले होते ते एक ग्रॅमला.
ओके ताई जिरा मनी. अर्धा ग्रॅमला किती लागतं?
काय घ्यायचं होतं? तीन हजार सातशे पर्यंत मस्त करतो.
चला.
पॅक करायचं.
हा, पॅकच कर.
पॅक करू.
हा, परत नको ते काढ कर. ते मम्मी ते
ओके ताई जिरा मनी.
हा, ते घेतलेले होते ते एक ग्रॅमला.
अर्धा ग्रॅमला किती लागतं?
काय घ्यायचं होतं? तीन हजार सातशे पर्यंत मस्त करतो.
चला.
मला वाटलं इथं सोडलं आपल्या फाटीवर.
तिथं नाही, फार लांब सोडलं.
मग इथं तर आता गावातल्या किती का गाडी आली असते तिथं. नाही, बरं झालं आपल्याला गा दारूची गाडी नाही. उद्या या लवकर मग. हो, बरं का दादा? हा, येऊ ना. हा.
डुगू डुगू डुग डिगी डिगी
अर्धा दिलं.
डिगी डिगी चाललंय, डिगी डिगी.
ते ताई.
हे बघ माझ मुका. हम्म.
आणि साडी कुठे आहे? मम्मा चल ना.
चला.
इकडे साडी.
फुल लाईट लागेल.
कोण आले? गाडीत आलात का?
हा.
गाडीत आला.
गॅसचं काय बनायचं चाललंय मम्मी? चहा.
हा, चहा बनवते ना, या चहा
ताई,
हा.
प्यायला.
ते दूध वापरून टाका, ते मोटर खराब होईल.
पितीन ना पुरी.
हा, मग पाच.
हो, माझ बाबा दूध प्यायला लागली, चहा खाली पारले जे नाही ग माझ्या बाबू.
हं?
कोण त्याच्यात तिथं बरं.
ताई, त्याच्यात एक बिस्किटचा पुडा आहे ते ह्याच्यात.
काय काय
त्या दिवशीचा ना?
कसं आहे ते फिफ्टी फिफ्टी काय काय मसाला एक आहे ताई.
किराणा भरला का तुम्ही थोडाफार?
धर.
हा, बाबू बस. मम्मी चहा प्यायचा आहे.
किराणा भरलाय का? किराणा भरा.
प्रिशा, प्रिशाच आहे का तू? प्रिशा आहे होय तू. हा, प्रांजल दीदी कुठे गेली? कुठे आहे? बाहेर.
काय बनेल पप्पा फाटकं घातले तुम्ही.
काय होतं त्या?
काय होते कशाला दुसरं नवीन घाला की.
त्याला होते पेन.
चहा चहा प्यायचा,
तुला देते चहा प्यायचा माझ्या बाबाला.
चहा प्यायचा.
चहा दूध दूध टाकू.
मलई म ओ
मला ना टाकते. हा देते बाबू, चहा देते, थांब तुला.
हा खायचं खायचं अ, खायचं ना. हा हा.
आता म्हातारा म्हातारा द्या.
म्हातारा बाबा आला.
आता आमची वाट तिकडे जा. हे बघा मी कशी कर- तू आधी बघ.
ये ना बाई,
म्हातारी आली, म्हातारी आली,
इकडे बघ ना.
बघितलं त्यांना.
म्हातारी.
ये ना इकडे.
काय चाललंय रुपा तुझं? बरी तिचं किती जाते शाळेत?